महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही, निवडणूक ते हरले नाही, निवडणूक ते हरले नाही. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
आज तुळापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. अजित पवार यांनी आपल्या भाषणात संभाजी महाराजांविषयी एक वक्तव्य केलं. या वक्तव्यानंतर त्यांना माफी मागावी लागली. तर त्याचं झालं असं की अजित पवार भाषणात छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी सांगत असताना छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यात एकही निवडणूक हरले नाही अशा प्रकारचा इतिहास आहे असं वक्तव्य केलं. ही चूक अजित पवारांना लक्षात आली नाही. तेवढ्यात दौंडचे आमदार असलेले राहुल कौल यांनी अजित पवार यांच्या कानात ती चूक लक्षात आणून दिली. त्यानंतर अजित पवार म्हणाले की लोकसभेच्या निवडणुका आल्या आहेत, त्याशिवाय काही कळत नाही, एकही लढाई हरले नाहीत असं म्हणायचं होतं, मात्र चुकून तो शब्द गेला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो असं अजित पवार म्हणाले.
की आपल्याला पण एक अभिमान वाटला पाहिजे अशा प्रकारचं काम त्या महाराजांच्या समाधीचं इथं झालं पाहिजे, स्मारकाचं इथं झालं पाहिजे. त्याचबरोबर महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. आज हे महाराजांचं स्मारक होतं, ते नेहमीच प्रेरणादायी राहील. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही, असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.